सफाळ्यात विजेचा खेळखंडोबा सुरूच, ग्रामपंचायत आणि व्यापारी वर्गाचा आक्रमक पवित्रा. पालघर तालुक्यातील सफाळे महावितरण विभागाच्या गलथान कारभारामुळे दररोज काही ना काही कारणांनी वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिक संतापले आहेत. मागील चार दिवसांपासून दिवस रात्र तसेच वेळी अवेळी वीज पुरवठा खंडित होत असल्याने सफाळे परिसरातील नागरिकांची फारच गैरसोय होत आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त आहेतच, शिवाय व्यापारी असोसिएशन अंतर्गत येणारे hotel, dairy, medical, ice cream shop, cake शॉपमधील बरेचसे वस्तू नाशिवंत असल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित झाल्याने त्यांचे देखील खूप नुकसान होत आहे. या संदर्भात उंबरपाडा सफाळे ग्रामपंचायतीच्या सरपंच तनुजा कवळी, उपसरपंच राजेश म्हात्रे, अमोद जाधव यांच्यासह व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी यांनी मंगळवारी महावितरणचे सहाय्यक अभियंता बैतुले यांची भेट घेऊन वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यावर योग्य उपाययोजना करण्याबाबत खडसावले. तसेच विविध मागण्याबाबत लेखी निवेदन देखील देण्यात आले आहे.